गुड मॉर्निंग मैत्रिणो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणो 8 वाजलेत आणि मी देवपूजा करायला घेतली. समया कालच घासल्या होत्या. ओम नमो नारायण, हरि ओम नमो नारायण. चला मैत्रिणो, मला लई काम येत आज. तरी लवकर उठले होते आज 6 वाजता. लवकर उठलं तरी पण काम होत नाहीत. अशी काही कामं असतात की ते ते दूधवाल्यामुळं मला आता कवर बसावं लागायची वाट बघत. तिकडं भांडे घासायला गेलं की ते आरडते. काड्याची डब्बी संपलती मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, तुम्ही ना तुपाचा दिवा लावा मैत्रिणींनो, तुमच्या घरामध्ये भरभराट येते तुपाच्या दिवाने. खूप चांगला असते तुपाचा दिवा. आज माझ्या मागं लय गडबड आहे. आणि काही बी देवाला मैत्रिणींनो नैवेद्य ठेवायचा, त्याच्यावर आपण नाही ठेवलं ना आपली पूजा अधुरी राहते. त्याच्यामुळं साखर सगळ्यात सोपं, साखर ठेवायची. ओम नमो नारायणा, ओम नमः शिवाय, शिवशंभो, हे भोळ्या शंकरा. चला मैत्रिणी, कामं बसलेत माझे आज. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. देवाला मैत्रिणी गंधगोळीचा गंध लावायचा, हळदी कुंकापेक्षा शांत असते गंध, गोपीचंद.
कापूर हे करायचा मैत्रिणींनो देवाला. आपल्या घरातली जेवढी निगेटिव्ह एनर्जी मैत्रिणींनो सगळी हे होती त्याच्याने. पुन्हा आपल्या उंबरट्याला हळदी लेपन करायचं. मी आता करणार आहे थोडं थांबून, कारण माझ्या मग आता सकाळी ना माझ्या पोराला काही नाश्त्याला फिष्ट्याला म्हणलं तर सगळं करून मग करायचं मैत्रिणींनो. साफसफाई झाली मैत्रिणींनो, फरशी राहिली पुसायची. ओम नमो नारायणा. चला आता फुलं वाहूत मैत्रिणी देवाला. मैत्रिणी फुलं जितके शक्य होईल तेवढी व्हायची मैत्रिणी. फुलांनी आपली देवपूजा कशी घव घव वाटते आणि आपल्या पण मनाला एक प्रकारचा आनंद मिळतो आहे त्याच्यातून. आपल्याला आनंद मिळणं हे लई मोठं हे मैत्रिणी. आजच्या धगाधगीच्या जीवनात आनंदी राहणं हे एक टास्कच आहे सगळ्यांना, कारण सगळं असून मैत्रिणी सुखी नाही माणूस. पैसावाला असो की नाही पैसावाला, पण त्याला टेन्शन आहे. त्याच्यामुळं आनंदी राहणं खूप गरजेचं आहे. चला मैत्रिणी, ओम नम शिवाय, शिवशंभो, हर हर महादेव. देवा माझे सगळी संकट हरण कर, माझ्या घरावर तुझी हे ठेव मैत्रीण, हे मैत्रीण चालेल. देवा माझ्या घरावर तुझी हे ठेव, लक्ष दे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता ची. जय देव जय देव रत्न खचित हरा, तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंजंती पुरे चरणी घा. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाही सुद्र, संकष्टी पावावी निर्वाणी लक्ष, सुरवर वंदना. जय देव जय देव. घाले लोटा वंदेन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.